प्रणाम आत्मवंदन. Unique Reiki Pathमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत परमात्म प्रकाश, शिवशक्तीचा परमात्म प्रकाश आणि मानवी जीवन. जय जय रघुवीर समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरु नमः. पहा, शिव हा शब्दच कल्याण स्वरूप आहे. सत्यम शिवम सुंदरम, जो त्रिकाल बाबी बाधित म्हणजे कोणताही वेळ असो, त्रिकाल कधीही कुठेही कुणीही त्याचे नामस्मरण करू शकतो. त्रिकाल बाधित आहे. कसल्या अगदी स्मशानात सुद्धा आपण जेव्हा एखाद्याच्या अंतिम क्रियाला जातो तिथे कुठलाच मंत्र चालत नाही, कुठल्या देवतांचे स्मरण चालत, पण त्या ठिकाणी पण शुभकार्य असो अशुभ कार्य असो काही असो, त्रिकाल ठिकाणी ज्याचे नामस्मरण चालते. मग पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश असो, पाताळ असो किंवा भूमी जल असो किंवा स्मशानभूमी असो किंवा कोणाचे लग्न, वाढदिवस, बारसं, त्या ठिकाणी हा मंत्र ऊर्जामय होतो. तिथे सकारात्मक ऊर्जाच प्रवाहित होते. हा असा एकमेव मंत्र शिवशक्तीचा मंत्र आहे. ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं. तो त्रिकाल बाधित आहे, कुठेही आपण जप करू शकतो. सत्यम शिवम सुंदरम, जो सदा राहतो, ज्याला प्रलयही प्रवाहित करू शकत नाही, त्याला सत्य म्हणतात. आणि ते सत्य तुमच्या हृदयात आहे. त्या सत्याला प्रकट करण्यासाठीच मनुष्य जन्माची बुद्धी आहे. बुद्धीचा उपयोग आपल्याला आपल्या दडलेल्या शिवत्वाला जागृत करण्यासाठी केला तर ती बुद्धी ऋतुंबरा प्रज्ञा बनते. महाशिवरात्री म्हणजेच काय की अंतरी दडलेले शिवत्व जागृत करणे आणि हृदयाच्या तालासोबत जीवन मधुर बनवणे. महाशिवरात्रीचे पर्व हा संदेश देते की जसे भगवान शंकर हिमशिखरावर उंच शिखरावर विराजमान आहे, तसेच आपल्या जीवनाला उंच शिखरावर, म्हणजे जीवनाला म्हणजे काय, आपल्या ध्येयांना, आपल्यातील स्फुरण, आपल्यातील यशाला उंच शिखरावर वरच्या केंद्रामध्ये घेऊन जाण्याचा संकल्प करा. महादेवांच्या म्हणजे शंकराच्या जटेतून गंगा नदी प्रवाहित होते. त्यांना लोटाभर जलाची, पाण्याची काही गरज नाही. पण तुम्ही म्हणजे आपण भक्त लोक लोट्याने पाण्याची धार जेव्हा आपण शिवलिंगावर अर्पण करतो, अशी धार पाण्याची शिवलिंगावर अर्पण करतो, त्या धारेमागचे शास्त्र फायदा आपल्यासाठी असतो. पण आपण काय म्हणतो, शिवाला प्रसन्न करतो. नाही, जेव्हा आपण शिवलिंगाचा अभिषेक करतो जलधारीने, दुधाने, त्यावर जी धार आपण शिवलिंगावर धरतो त्या धारीचे थेंब थेंब एका तालात सुरात पडणारे, एका सरळ रेषेत पडणारे जल जेव्हा आपण पाहतो तेव्हा आपले मन चंचल मन स्थिर होण्यास सुरुवात होते. मनातील द्वंद्व संपू लागते. तुमच्या जीवनात ज्ञान व साधनेचे सातत्य निर्माण होते. यस्य ज्ञानमय तप, तुमचे तप ज्ञानसंयुक्त असले पाहिजे. तुम्हाला त्यांच्यातून प्रेरणा मिळते. जी आपण शिवलिंगावर पाण्याची धार धरतो त्यामुळे आपल्यातील मन भावना प्रधान, प्रेम प्रधान होते. तेव्हा तुमचे मन, आत्मा वरच्या केंद्रात येतात. तुमची भावशक्ती आणि क्रियाशक्ती उन्मत्त होते, म्हणजे ती सक्रिय होते. योग्य काय अयोग्य काय याचा निवाडा करण्याची तुम्हाला बुद्धी प्राप्त होते. तुमचे तप ज्ञानसंयुक्त असले पाहिजे, म्हणजेच अज्ञानाने नाही ज्ञानाने कोणती गोष्ट केली पाहिजे. तपातून जर रामच किंवा आपण तप म्हणतो, तपातून जर समज काढून टाकला तर ते संकट, ते तप संकट बनेल. व्यवहारातून जर स्नेह काढून टाकला तर व्यवहार संकट बनेल. तर तुमच्या ज्ञानात प्रेम आणि प्रेमात ज्ञान असले पाहिजे. मनुष्याची दृष्टी जितकी संकीर्ण असते तो तितकाच दुःखी, संमित म्हणजे कुंठित होतो. त्याची दृष्टी जितकी विशाल होते तो तितकाच असीम तत्वात विचरण करतो आणि त्याच्याद्वारे प्रत्येक कार्यात, सत्कार्यात भाग घेतो आणि सक्रिय होतो. तुमच्या दृष्टीची संकीर्णता मिटवण्याच्या दोन डोळ्यांनी दिसणाऱ्या संसाराला, आपल्या दोन नेत्रांनी आपल्याला जे समोर दिसतं तेच पाहतो, पण तिसरं नेत्र हे महादेवांना आहे. ज्या ठिकाणी आपण टिकली लावतो, टिळा लावतो, त्याला तिसरं नेत्र असे आज्ञाचक्र म्हणतात. ते फक्त दिसणाऱ्या डोळ्याला, तिसऱ्या नेत्राला ज्ञानाच्या नेत्राने पाहण्याची कला प्रकट करण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्री. जर गृहस्थ जीवन, तुम्ही गृहस्थ असाल तर महाशिवरात्रीचा संदेश असाच आहे. सासू असाल तर सुनेला मुलीप्रमाणे वागवा, मुलगी असेल तर सासूला आईप्रमाणे वागवा. स्नेह आणि प्रेम वृद्धिंगत करा, नात्यांना महत्त्व द्या.
महादेव म्हणजे शिवशक्ती ही कुटुंब वत्सल, परिवाराची मूर्ती किंवा परिवाराचे दैवत म्हणूनही आपण त्यांची पूजा करतो. कोणतीही गोष्ट करताना ज्याप्रमाणे आपण श्री गणेशांना आवाहन करतो, श्री गणेश हे महादेवांचे सुपुत्र आहे. जेव्हा आपण शिवलिंगाची साधना उपासना करतो तेव्हा पहा शिवशक्ती म्हणजे शिवमंदिरामध्ये तेहतीस कोटी देवतांचा तिथे वास असतो. म्हणजेच नवग्रहांनाही वेगळी पूजा करावी लागत नाही आणि तेहतीस कोटी देवतांची वेगळी पूजा करावी लागत नाही. प्रत्येक देवतांची कृपा आपल्या शरीराला, आभा मंडळाला, चक्रांना प्राप्त होते. ती कशी? तर आपले मन संतुलित होते. प्रत्येक शिवाच्या पूजेमध्ये साखर अर्पण करतो. साखर गोड आणि शुभ्र असते. आपल्या मनात तसा गोडवा आणि पावित्र्यता निर्माण होते. अखंड शिवशक्तीला, शिव ऊर्जेला काहीही तुटलेले अर्पण केले जात नाही. बेलाचे पान पण त्याला तीनच दले असतात. तीन दले म्हणजे रज, सत्व, तम. प्रत्येकामध्ये तिन्ही गुणांचं समतोल आहे. एकच गुण जास्त असेल दुसरा नसेल तर उपयोग नाही. ज्याप्रमाणे सायकल किंवा गाडीच्या दोन्ही चाकामध्ये हवा असेल तरच ती योग्यरीत्या चालते, तशाच प्रकारे शिवशक्तीची पूजा करताना त्यांना तुटलेले कोणतीही वस्तू अर्पण करत नाही. बेलाचे पान तीन दले असणारे अखंड, त्याला कोणी मध लावून अर्पण करते, त्यामुळे विद्यार्थ्याला परीक्षेत यश मिळण्यास सुरुवात होते. आज्ञाचक्रावर त्रिपुंड माझा एक व्हिडिओ आहे. तीन बोटांनी ह्या गुरुचरित्रामध्ये याच्याविषयी माहिती आहे. करंगळी, अनामिका आणि मध्यमा या तिन्ही बोटांनी आपल्या इथे त्रिपुंड लावला जातो आणि अंगठ्याने मध्ये काढला जातो. त्याचंही शास्त्र असं आहे की आपल्यातील ज्ञान जागृत होते, म्हणजेच तिसरे नेत्र, जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन. शिवपूजा ह्या के साठी केली जाते की शिवाला नाही, आपल्यातील शिवतत्वाला जागृत करण्यासाठी ती केली जाते. सत्यम शिवम सुंदरम प्रकट करण्यासाठी आजचा हा सुंदर दिवस म्हणजेच महाशिवरात्र. जीवनात सत्य प्रकट व्हावं, शिवम सातत्य राहावं आणि हे सुंदर जीवन प्रत्येकाला प्राप्त व्हावं. जसे की उपवास, नियम, संयम, सत्संग, परहित, परदुःखकारता आणि जीवनात थोडे धैर्य असले पाहिजे. असा सद्भाव व संकल्प करा की त्यांच्या जीवनात गुणग्राहिता आहे, उदारता आहे, संयम व समाधान आहे. जे उंच शिखरावर विराजमान आहेत अशा महादेवांना हजार हजार नमस्कार असोत, कोटी कोटी वंदन असो. आम्ही ही भावना करतो की रोज सकाळी आणि रात्री शिवस्वरूपात ध्यानमग्न होऊन मन संसाराच्या व्यवहारात पाहू, म्हणजे परमार्थ, प्रपंच आणि परमार्थ हे दोन्ही एकसाथ करू. करताना प्रपंच करताना परमार्थ म्हणजेच नामस्मरण करूया. संसाराला असे मानू नका की संसार तुम्हाला दुःखी करेल. सुख दुःखाला खरे मानू नका, हे सर्व व्यतीत होणारे आहे. खरा तर शिवस्वरूप आत्मा आहे, त्याचे ज्ञान व्हावे. ग्रह, नक्षत्र व पृथ्वी मंडळाच्या क्रियाकल्पाच्या अनुसार ब्रह्मांडाच्या मूळ तत्वात प्रवेश करण्याची जी घटिका म्हणजे वेला आहे, त्यात सहाय्यक या चार रात्री आहे. चार रात्री कोणी असो, या चार रात्री जागरण केले जाते, उपवास जप तप केला जातो. महाशिवरात्री, होळी, जन्माष्टमी आणि दिवाळी रात्री बारापर्यंत तरी जागरण केले जाते. आणि यामध्ये एकांतात बसून जप ध्यान साधना केली जाते. कारण या दिवशी मौनात असणाऱ्याला साधकाला प्रज्ञेत परमात्म प्रकाश प्रकट होण्यासाठी मदत होते. यात रात्रीचे मौन, उपवास, संयम व जागरणाने अंतकरण उजळते. शिवशक्ती बाहेर नाही, आपल्यातच प्रकट होते. आणि ही ऊर्जा जो धारण करतो तो कुठल्याही प्रकारच्या नकारात्मक गोष्टीकडे ओढला जात नाही. प्रभू आपण शंकर, मी पूजितो पामर, मम पोल आत्मपत्र बेलपत्र म्हणून स्वीकारावे. प्रत्येकाने या महाशिवरात्रीचा शिवशक्तीचा म्हणजेच समतोल, समानता, संयम याची अनुभूती घ्या. आपल्यामध्येच दडलेली आहे ही शिवशक्ती, तिची अनुभूती घ्या. त्यासाठी काया वाचा मने भगवंता चरणी अर्पण करणे. त्याच्या चरणी अर्पण केल्यानंतर ते शुद्ध करून कायमस्वरूपी शुद्ध ठेवण्याचे कार्य भगवंताचेच आहे. म्हणून मी भगवंताचीच होऊन राहते. भगवंता, मी तुझी आहे आणि तू माझा आहे. मला आता एवढंच माहिती आहे, मी जशी आहे तशी तुझी आहे. आता तूच मला सांभाळ. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू मा रुद्राणी बाबा बर्फाणी. जय जय रघुवीर समर्थ.